निवडणूक कामी नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. तर कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना निवडणूक भत्ता व आहार भत्ता खात्यात वर्ग करणे संदर्भात एक महत्त्वाचे परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया सविस्तर परिपत्रक. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता नियुक्त मतदार अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता त्यांच्या वैयक्तिक खात बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना निवडणूक अधिकारी यांच्यामार्फत निर्गमित करण्यात आलेली आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार असे नमूद करण्यात आले आहे की नमूद दराप्रमाणे नियुक्त केलेले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना यांना निवडणूक भत्ता व आहार भत्ता अदा करण्यात येणार आहे. तसेच विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता नियुक्त मतदान अधिकारी व कर्मचारी यांना सदर निवडणूक भत्ता हा त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करायचा असल्याचेही नमूद करण्यात आलेले आहे. नेमण्यात आलेले अधिकारी कर्मचारी यांच्या बँक खात्याबाबत माहिती एन आय सीने विकसित केलेल्या पोलिंग पर्सनल मॅनेजमेंट सिस्टम या सॉफ्टवेअरमध्ये भरण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मतदान अधिकारी व कर्मचारी यांच्या बँक खात्याची माहिती सदर सॉफ्टवेअरमध्ये उपलब्ध असल्याची खात्रीही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर अधिकारी कर्मचारी यांना अदा करावयाची रक्कम ही एन आय सीच्या सॉफ्टवेअरमधून करण्यात येणार असल्याचा नमुना डाउनलोड करून निवडणूक निर्णय अधिकारी, आहरण आणि संविस्तर अधिकारी यांच्या ज्या बँक खाते आहेत त्या बँकेकडे सदरची यादी आणि रक्कम पाठवण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहे.